नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक दोन हजार बावीस ची सीएनजी कॅरी घेऊन आलेलो आहे. पेट्रोल सीएनजी एम एच बारा मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये. तर सर्व गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे आतून वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो. किलोमीटर पण खूप कमी चाललेली आहे. टायर कंडिशन मित्रांनो, सत्तर ऐंशी टक्के गाडीचे टायर मित्रांनो. हे पहा, हौदात वगैरे एकदम कंपनी कंपनी गाडी मित्रांनो, एकदम शोरूम मेंटेन गाडी आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, ही दोन हजार बावीस ची पेट्रोल सीएनजी कॅरी गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय साडेपाच लाख रुपये. एक्झाम पाच लाखाच्या जवळपास व्यवहार होईल. चार साडेचार लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, पाच सर पाटा जवळपास. ऑफिसचा नंबर आहे आठ सहा झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकची वगैरे चिंता नाही. पिकअपचा भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे. आयशरचा सुद्धा आहे, टाटा एसी सुद्धा आहे आणि अशोक लेलँडच्या लागल्या ते सुद्धा आपल्या अवेलेबल. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी आनंद आहे, दसरा ऑफर चालू आहे. आज नसेल कुणी पाहिला व्हिडिओ तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला फॉलो करा. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे तुमच्यासाठी एक आनंदाची पुन्हा एक आपण टॉप ऑफर घेऊन येतोय दसऱ्यानिमित्त एक पिकअप वरती. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये.